आज आपण 2 किलोच्या प्रमाणात बिना पाकाचे मेथीचे लाडू बनवतोय. शेवटपर्यंत आरामाने हे लाडू आपण वळू शकतो, कारण की पाक थंड व्हायची इथं भीतीच नाहीये, म्हणून बिना पाकाचे हे मेथीचे लाडू अगदी झटपट तयार होतात. थंडीमध्ये खास करून शरीराची ऊर्जा भरून काढण्यासाठी आपण हे लाडू बनवत असतो. सांधेदुखी, कंबरदुखी हे लाडू खाल्ल्यामुळे होत नाही. लहान बाळांपासून वयोवृद्ध देखील हे लाडू आवडीने खातील, बिलकुल कडू लागणार नाही. चला मग पटकन लाडू बनवायला सुरुवात लाडू बनवण्यासाठी 100 ग्राम डिंक घेतला आहे, 50 ग्राम बदाम, 50 ग्राम काजू, 50 ग्राम अक्रोड, 50 ग्राम मनुका म्हणजे किसमिस घेतलेले आहे, 30 ग्राम टरबूजचे बीज म्हणजे मगज घेतलेले आहेत आणि 30 ग्राम हे भोपळ्याचे बीज घेतलेले आहेत.
तर मेथीचे
जेवढे जिन्नस म्हणजे जेवढे प्रोटीनयुक्त पदार्थ आपल्याला टाकता येईल तर आपण ह्याच्यात टाकणार आहोत. त्याचबरोबर इथं मी पाव कप एवढी मेथी घेतलेली आहे, अर्धा कप तूप घेतलेला आहे, वजनाने 100 ग्राम आहे, मेथी वजनाने 50 ग्राम आहे. 20 ग्राम खसखस, 2 चमचा वेलची पावडर आणि 2 चमचा सुंठ पावडर घेतलेला आहे. तर लाडू बनवण्यासाठी टोटल तूपचं प्रमाण म्हटलं तर 300 ग्राम आपल्याला इथं लागणार आहे. आता इथं मी 200 ग्राम तूप म्हणजे 1 वाटी एवढं तूप घेतलेलं आहे. 2.5 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि खोबऱ्याचं प्रमाण घेतलं म्हणजे वजनाने 250 ग्राम हे खोबऱ्याचं किस आहे. वाटीने म्हटलं तर 3 वाटी एवढं हे खोबऱ्याचं किस आहे. खारीक मोजून घेतलेली आहे होती 400 ग्राम, त्याच्यातून बिया काढून घेतलेल्या आहेत. 600 ग्राम गूळ घेतलेला आहे. सर्वात आधी पाव कप जी मेथी आपण घेतलेली आहे तिला भाजून घ्यायचं आहे. हलकंसं भाजायचं, खूप लाल करायची नाही आणि मध्यम गॅसवर फक्त 2 ते 3 मिनटं. जेव्हा आपण मेथी भाजतो तर तिचा थोडा कडवट असा सुगंध यायला लागतो, तेव्हा गॅस बंद करून द्यायचा आणि थंड करायची. आणि थंड झाल्यावरच तिला थोडंसं जाडसर ठेवायचं, जसा रवा असतो त्या पद्धतीने. खूप पावडर तिला करायचं नाही, खूप पावडर जर केलं तर लाडू कडवट लागतात, त्यामुळे फक्त हलकंसं त्याला जाडसर ठेवायचं, खूप जाडही ठेवायचं नाही. जाड जास्त राहिली तर दाताखाली मेथीचे दाणे येतात. तर हे बघा, अशा पद्धतीने आपण याला दळून घेतलेलं आहे. तर मेथीला एका काचेच्या किंवा चिनी मातीच्या भांड्यामध्ये टाकून द्यायचं आणि जे अर्धा कप आपण म्हणजे वजनाने म्हटलं तर 100 ग्राम तूप घेतलेलं आहे ते थोडं थोडं करत टाकायचं. अर्ध तूप मी इथं टाकलं आणि छान व्यवस्थित मिक्स करायचं. सर्व तूप जर एकत्र टाकलं तर मेथीच्या गठोळ्या बांधल्या जातील, त्यामुळे थोडं थोडं तूप टाकायचं आणि असं मिक्स करायचं. उरलेलं तूप आहे ते पण मी इथं टाकून दिलेलं आहे. टोटल अर्धी वाटी हे तूप आहे, वजनाने 100 ग्राम. आता याला मस्त मिक्स केलेलं आहे, झाकून ठेवायचं. एक दिवस मी याला असंच झाकून ठेवणार, याच्याने मेथी छान अशी फुलून येते. हे बघा, एक दिवसानंतर आपली ही मेथी अशा पद्धतीने तयार झालेली आहे. तर तुम्हाला वाटल्यास तर तुम्ही एक दिवसाच्या जागेवर 2 दिवस जर तुम्हाला मुरत ठेवायचं असेल तर ठेवू शकतात.
तर ही आपली मेथी तयार आहे. ही आपली पहिली स्टेप झाली. आता दुसऱ्या स्टेपमध्ये आपण सर्व ड्रायफ्रूट्स जे घेतलेले आहेत त्यांना भाजून घेणार आहोत तुपामध्ये. सुरुवातीला खारीक टाकते. खारीक भाजल्यामुळे नरम पडते आणि मिक्सरच्या भांड्यामधून मस्त तिचं पूड तयार होतं. जास्त जर उन्हात वाळवून तयार केली तर मिक्सरला लोड पडतो आणि मिक्सर खराब होऊ शकतं, म्हणून फक्त 3 ते 4 मिनटं मध्यम गॅसवर तिला भाजून घ्यायची. अशा पद्धतीने खारीक गरम होईल एवढीच भाजायची आहे, खूप जास्त भाजायची नाही. थंड झाल्यावर तिला मिक्सरमधून आपण काढून घेणार आहोत. अगदी पटकन आपलं हे खारीकचं पूड तयार होतं. मार्केटमधून खारीक पूड आणण्यापेक्षा घरीच आपण मस्त खारीक पूड तयार करू शकतो. अगदी झटपट तयार होतं, खूप जास्त वेळ लागत नाही. आता खसखस आपल्याला इथं भाजून घ्यायची आहे. फक्त खसखस असं तडतड उधळायला लागते तेवढीच भाजायची आहे. अर्धा एक मिनटं लागतो खसखस भाजायला, खूप जास्त वेळ लागत नाही. खसखस भाजून तयार झाली की एका प्लेटमध्ये तिला काढून घ्यायचं. एक वाटी आपण जे तूप घेतलेलं आहे त्याच्यातून मी एक एक चमचा तूप टाकत सगळे ड्रायफ्रूट्स इथं भाजून घेणार आहे. तर बदामचं जे वरची साल असते ती फाटायला लागते आणि मस्त फुलून जातो, रंगही त्याचा बदलतो. त्या स्टेपला आपल्याला हे बदाम काढून घ्यायचं आहे. साईज बघू शकतात फुललेली आहे. अशाच पद्धतीने राहिलेले जे तूप आहे त्याच्यातच मी काजू टाकलेत. काजू हलकेसे अर्धा एक मिनटं भाजल्यानंतर उरलेले ड्रायफ्रूट्स टाकायचे आहेत, म्हणजे जे टरबूजचे बीज आणि भोपळ्याचे बीज, अक्रोट आहेत ते सर्व जिन्नस आपल्याला जेवढे पण तुम्ही ड्रायफ्रूट्स घेत असणार ते सर्व एकत्र भाजून घ्यायचे, वेगवेगळे भाजायची इथं बिलकुलही गरज नाही आहे. हलकेसे मस्त याला तांबूस रंग येतो तेव्हा याला काढून घ्यायचं आहे. याच्यामुळे हे क्रंची बनतात आणि खाताना खूप चव छान लागते, म्हणून कच्चे न टाकता तुपात असे भाजून घेतले तर अधिकच रुचकर होतात. तर राहिलेलं आहे जे मनुके आहेत त्यालाही चमचाभर तुपामध्ये फुलेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. असं हलकासा त्याचा रंग बदलायला लागतो आणि मनुके म्हणजे किसमिस ही फुलून येते. अशा स्टेजला हे काढून घ्यायचं आहे. बघू शकतात तुम्ही. आता इथं डिंक मला तळून घ्यायचं आहे, त्याच्यासाठी 3 चमचा तूप टाकते. तूप टाकताना व्हिडिओ पॉज झाला त्यामुळे भाजलेलं हे दाखवू शकले नाही. 3 चमचा एवढंच तूप टाकायचं, खूप जास्त तूप टाकलं तर डिंक मात्र तुपाला शोषून घेतो, म्हणून थोडं थोडं तूप टाकत जायचं आणि तळत जायचा. बिलकुल कच्चा राहणार नाही अशा पद्धतीने डिंकला तळून घ्यायचा. छान क्रंची डिंक तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने खोबऱ्यालाही आपल्याला चमचाभर तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे. खोबरं जास्त तांबूस रंग होईपर्यंत भाजायचं नाही, फक्त हलकासा रंग बदलेल एवढंच भाजायचं आहे आणि लगेच काढून घ्यायचं आहे.
आता त्याच कढईमध्ये आपल्याला गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ भाजण्यासाठी उरलेल्या तूपपैकी मी चमचा दीड चमचा एवढं तूप टाकते. नंतर जसं जसं पीठ भाजलं जाईल तसं तसं तूप टाकत जायचं आहे. तर 2.5 कप एवढं गव्हाचं पीठ मी इथं घेतलेलं आहे, म्हणजे 2.5 वाटी. गॅस एकदम मध्यमच ठेवायचा, म्हणजे कमी आणि मध्यमच्या मध्ये ठेवत कमी गॅसवरच आपल्याला हे खमंग असं भाजून घ्यायचं आहे. 18 ते 19 मिनटं मला इथं लागले होते. जसं जसं पीठ भाजत जातं, रंग बदलत जातो, तसं तसं मी तूप टाकत गेली. उरलेलं सर्व तूप मी इथं टाकलेलं आहे. साधारण 4 ते 5 चमचा हे तूप होतं आणि याच्यावर रंग बदलेपर्यंत तुम्ही बघू शकतात असं खमंग पीठ आपलं गव्हाचं इथं भाजलं गेलेलं आहे. बिलकुल कच्चं सोडायचं नाही आहे पिठाला, छान भाजायचं आहे ह्या ठिकाणी आणि गॅस कुठंच मोठा करायचा नाही. मस्त खमंग जसं पीठ भाजलं जातं तशीच लाडवाची चवही छान लागते, कच्चापणा बिलकुल लागत नाही. पीठ आपलं तयार आहे, काढून घेऊया. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये तळलेले जे ड्रायफ्रूट्स होते ते जाडसर असे दळून घ्यायचे आहेत. सर्व ड्रायफ्रूट्स एकत्र न टाकता थोडे थोडे जाडसरच दळायचे, म्हणजे खाताना असं दातात ते येतात आणि चव छान लागते. खूप पावडर आपल्याला बनवायचं नाही आहे. आता एक मोठ्या भांड्यामध्ये आपल्याला जे पण तयार केलेले मिश्रण आहे, जे जिन्नस तयार केले आहेत ते एकत्र टाकायचे आहेत. तर जेवढे पण ड्रायफ्रूट्स होते तेवढे मी जाडसर असे वाटून घेतलेले आहेत. इथं डिंक आणि खोबरं मी वाटणार नाही, म्हणजे दळणार नाही, ते असेच अख्खं टाकणार आहे. मिश्रण तयार झाल्यानंतर प्लस मोडवर आपण एकदा त्याला फिरवणार आहोत. त्यासाठी खोबरं डिंक असंच टाकून देते. त्याचसोबत जे पण तयार केलेले मनुके होते, खारीक पूड होती ती, त्याचसोबत गूळ इथं 600 ग्राम घेतलेला आहे. त्याच्यातून मी 50 ते 60 ग्राम गूळ साईडला ठेवणार आहे मेथीसाठी. मेथी आपण गुळामध्ये परतवून घेणार आहोत छान, त्याच्यामुळे मेथीचा कडवटपणा कमी लागतो. तयार केलेलं गव्हाचं पीठ म्हणजे भाजलेलं गव्हाचं पीठ तेही आपल्याला इथं टाकायचं आहे. आता हे सर्व जिन्नस एकत्रित करून घ्यायचे. गरम पीठ असल्यामुळे चमच्याने मी इथं मिक्स करते. हलकं थंड झाल्यावर हाताने मिक्स करून घ्यायचं. याच्यात आता मस्त छान चव लागण्यासाठी मी साखरमध्ये वेलची दळून घेतलेली होती. 2 चमचा वेलची पावडर टाकलं, 2 चमचा सुंठ पावडर टाकलं. तुम्हाला वाटल्यास तुम्ही इथं जायफळ किसून देखील टाकू शकतात. तर छान असं मिक्स झालेलं आहे. आता आपल्याला मेथी परतवून घ्यायची आहे. तर 1 चमचाभर मी इथं तूप टाकलं, त्याच्यामध्ये सुरुवातीला गूळ टाकायचा आहे आणि गूळला आपल्याला वितळून घ्यायचा आहे. आता गूळ तूप न टाकताही वितळतोच, तरीही मी इथं एक पळभर एवढं तूप टाकून गूळला छान असं वितळून घेतलं आणि जी भिजवलेली मेथी होती ती आपल्याला इथं टाकायची आहे. तर तूप घट्ट झालेलं आहे, पण जसं आपण हे मिश्रण गुळामध्ये टाकू तसं तूप हे वितळत जाईल आणि मेथी आणि गूळ एकत्रित होईल. तर हे बघा, अशा पद्धतीने मेथी आणि गूळ एकत्र झाला आणि तूप हे वितळून गेलेलं आहे. टोटल अर्धा कप आपण तूप घेतलेलं होतं, म्हणजे 100 ग्राम तूप होतं.
आता हे मिश्रण खूप जास्त गरम करायचं नाही. मेथीचं मिश्रण टाकल्यानंतर गॅस इथं बंद करायचं आणि छान असं ढवळून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं आणि गरमागरमच आपल्याला इथं टाकून द्यायचं आहे तयार केलेल्या सर्व मिश्रणात. चमच्याने हे सर्व मिक्स करून घ्यायचं. जसं आपल्याला वाटलं की हे थंड झालं हलकंसं, तेव्हा आपण हाताने याला मिक्स करून घेणार आहोत. तर आपण जेव्हा पाक बनवतो तर पाक जसं जसं थंड होतो तसं तसं लाडू वळवायला मात्र त्रास होतो. पण इथं आपण गुळाचा पाक न करता हे लाडू बनवत आहोत, त्यामुळे लाडू सहज वळवले जातात. तर आता हे जाडसर सर्व मिश्रण आपण फक्त प्लस मोडवर फिरवणार आहोत, कारण की गूळ आपला हा पूर्ण बारीक केलेला नव्हता, जाडसर होता. असं फिरवल्यामुळे गूळही छान असं पावडर तयार होतं आणि हे बाइंडिंगही खूप छान येते याच्यामुळे. तर हे बघा, सर्व मी असं प्लस मोडवर फिरवून घेतलं आहे, खूप बारीक केलेलं नाही. ड्रायफ्रूट्सही दिसत आहेत, खोबरं पण दिसतंय. अशा पद्धतीने आता पाहिजे तेवढ्या साईजमध्ये लाडू वळवू शकतात, पण मेथीचा लाडू हा लहानच असतो, याच्यामध्ये खूप सारे आपण ड्रायफ्रूट्स टाकलेत म्हणून खूप हेवी नको व्हायला, म्हणून अगदी मध्यम साईजमध्ये मी हा लाडू वळवून घेतला आहे. किती सहज वळवला गेला तुम्ही बघू शकतात. तर टोटल फक्त 250 ग्राम एवढंच तूप आपल्याला लागलं आहे आणि बघू शकतात तुम्ही वा लाडू अगदी थंड आपण हे सगळं मिश्रण होऊ दिलेलं आहे आणि मग लाडू वळवलेत, सहज वळवले जात आहेत. अशाच पद्धतीने सर्व लाडू एकसारखे आपल्याला वळवून घ्यायचे आहेत. मेथी गरम असते म्हणून लाडूंची साईज मध्यमच ठेवायची. ड्रायफ्रूट्स पण टाकलेत, खूप हेवी नको व्हायला. असे मस्त झटपट होणारे आपले हे बिना पाकाचे 2 किलोचे प्रमाणात मेथी लाडू तयार झाले आहेत. तर ही रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा आणि चॅनलवर नवीन असणार तर सबस्क्राईब करा. तुम्हाला एक लाडू तोडूनही दाखवते, बघू शकतात तुम्ही, एकदम मस्त आपले हे बिना पाकाचे मेथीचे लाडू तयार झालेले आहेत.